और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
मोहरम ताजिया उत्सवानिमित्त उल्हासनगर शहरात मुस्लिम बांधवांकडून ताबुताची भव्य मिरवणूक काढण्यात आली. गेली चोवीस वर्षांपासून सुरू असलेली ही मिरवणूक यंदाही मोठ्या उत्साहात आणि शांततेत पार पडली. विशेष म्हणजे यामध्ये हिंदू बांधवांचीही मोठी उपस्थिती होती, ज्यामुळे शहरात सामाजिक ऐक्याचं सुंदर चित्र पाहायला मिळालं. ही मिरवणूक कॅम्प एक मधील शहाड फाटक परिसरातील राजीव गांधी नगर येथून सुरू झाली. कादरिया सुन्नी जमात वेलफेअर ट्रस्टच्या वतीने हा उरूस आयोजित करण्यात आला होता. या मिरवणुकीत शहरातील मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. यावर्षी आषाढी एकादशी आणि मोहरम हे दोन्ही सण एकाच दिवशी आले असतानाही उल्हासनगरमध्ये कोणताही अनुचित प्रकार न घडता शांततेत दोन्ही सण साजरे करण्यात आले. मिरवणुकीत मनसेचे शहर प्रमुख संजय घुगे यांच्यासह अनेक हिंदू बांधव सहभागी झाले होते. मनसेच्या वतीने प्रसाद वाटप करण्यात आला. मिरवणुकीदरम्यान मुस्लिम समाजातील तरुणांकडून धार्मिक घोषणाबाजी करण्यात आली आणि संपूर्ण वातावरण भक्तिभावपूर्ण होतं.
दरवर्षीप्रमाणे आज हा जो मोहरमचा जो उरूस निघाला आहे उत्सव, आज तेवीस वर्ष झालेले आहे पूर्ण. राजीव गांधीनगरमधून हा जो उरूस निघतो, म्हणजे हा जी यात्रा निघते, कुठल्याही प्रकारचा जातीभेद न करता हिंदू मुस्लिम सर्वजण या या उत्सवामध्ये सहभागी होतात आणि एकदम शांतते शांततेमध्ये हा जो आहे उरूस, हा जो मोहरमचा हा जो आहे उत्सव निघतो, आपण राजीव गांधीनगरच्या इथून निघून आणि उल्हासनगरच्या इथे यांचं आम्ही विसर्जन करतो. आणि ठिकठिकाणावरून बघा, लहान मुलं असू द्या, महिला असू द्या, वृद्ध असू द्या, या उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात भाग घेतात. आणि अशीच ही जी परंपरा आहे हिंदू मुस्लिम ऐक्याची, ही जी परंपरा आहे कायमस्वरूपी आमच्या इथून आणि प्रत्येक ठिकाणी असे हिंदू मुस्लिमांनी सण जर साजरे केले तर जातीभेद जे होतात बऱ्याच ठिकाणी, तर न होता ही जे ऐक्याची जे आहे हे दिसते आपली यात्रा, ही अशीच परंपरा पुढे आम्ही चालू ठेवू.
आज मोहर्रम का दिन है, हम लोग ऐसे ही उर्स हमेशा निकालते हैं. आज से तेईस साल से हम लोग ऐसे ही निकाल रहे हैं. हिंदू मुस्लिम एकता का हम लोग परिचय देते हैं हमेशा, कभी जातिवाद नहीं करते ना झगड़ा करते किसी से. ऐसे हम लोग हम लोग हमेशा निकालते रहेंगे. उल्हासनगर शहर वाले को हमारी तरफ से मुहर्रम की बधाई हो
और एक आखाड़ी एकादशी की बधाई हो.
और एकादशी की भी बधाई हो आपको.
या उपक्रमामुळे उल्हासनगर शहरातील धार्मिक सौहार्द, बंधुभाव व एकतेचे प्रतीक म्हणून ही मिरवणूक सर्वांच्या कौतुकास पात्र ठरली. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.